आज पाहणार आहोत आपण पाठ नात्याबाहेरचं नातं, विषय मराठी, इयत्ता सातवी. पाहणार आहोत या पाठाखालील स्वाध्याय. वाक्प्रचार व त्यांचे अर्थ यांच्या जोड्या लावायच्या आहेत. अ गटामध्ये काही वाक्प्रचार आहेत आणि ब गटामध्ये त्यांचे अर्थ आहेत. कणव निर्माण होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आपल्याला ब गटामधून शोधायचा आहे. पहिला आहे आपुलकी निर्माण होणे, दुसरा आहे दया निर्माण होणे, तिसरा आहे समज होणे, चौथा उत्साह वाढणे, पाचवा आहे आकर्षित करणे, सहावा आपलेसे वाटणे आणि सातवा भीतीने धक्का बसणे. मग कणव निर्माण होणे या वाक्प्रचाराचा अर्थ आहे दया निर्माण होणे. दुसरा वाक्प्रचार काळजात धस्स होणे याचा अर्थ आहे भीतीने धक्का बसणे. तिसरा उत्साह द्विगुणित होणे म्हणजेच उत्साह वाढणे. चार भुरळ घालणे याचा अर्थ आहे आकर्षित करणे. पाच भास होणे याचा अर्थ आहे समज होणे. सहा स्नेहभावना उमलणे म्हणजेच आपुलकी निर्माण होणे. सात हृदयात शिरकाव करणे म्हणजेच आपलेसे वाटणे. चला पुढील प्रश्न पाहूयात. खालील बाबतीत डांग्याचे वर्णन करा. खाली काही मुद्दे आहेत, त्यांच्या बाबतीमध्ये आपल्याला डांग्याचं वर्णन करायचं आहे. पहिला आहे दिसणे, दुसरा आहे त्याची शरीरयष्टी, तिसरा आहे त्याची चाल, चौथा आहे नजर. मग आता डांग्याचं आपल्याला वर्णन करायचं आहे. डांग्याचं वर्णन खालीलप्रमाणे आपण करूयात. दिसणे, वाढत्या वयाबरोबर डांग्याचा चेहरा अधिकच प्रसन्न झाला होता. शरीरयष्टी, डांग्याची शरीरयष्टी अधिक दणकट होती. चाल, डांग्याची दुडदुडू चाल सर्वांना भावणारी होती. नजरबद्दल आपण पाहूयात. त्याचे तेजस्वी डोळे बोलके होते. पुढील आकृती आपल्याला पूर्ण करायची आहे. थंडीच्या झंकाराची वैशिष्ट्ये आपल्याला लिहायची आहेत. पहिलं वैशिष्ट्य आपण पाहूयात, हळवा. दुसरं आपण पाहूयात वैशिष्ट्य, सर्वांगाला वेढून टाकणारा. तिसरं वैशिष्ट्य आहे रानपान फुलांना आपल्या इशाऱ्यावर नाचवणारा. चौथं वैशिष्ट्य आहे नदीच्या झुळझुळणाऱ्या पाण्याला मंद लहरीवर खेळवणारा. पुढील शब्दांचा सहसंबंध आपल्याला लावायचा आहे. पहिला शब्द आहे शुभ्र, दुसरा प्रसन्न, तिसरा लाल सोनेरी, चौथा आहे निळसर आणि पाचवा शब्द आहे हळदुली. याचे आपल्याला सहसंबंध जोडायचे आहेत किरणे, प्रकाश, चांदणे, सकाळ आणि पट्टे. मग शुभ्र या शब्दाचा सहसंबंध असणारा शब्द कोणता येईल? शुभ्र चांदणे. आपण शुभ्र चांदणे म्हणतो. दोन प्रसन्न.
प्रसन्न सकाळ. 3 लाल सोनेरी, लाल सोनेरी पट्टे. 4 निळसर, निळसर प्रकाश. आणि 5 नंबर हळदुली, हळदुली किरणे. पुढील प्रश्न पाहूयात. शब्दजाल पूर्ण करायचा आहे आपल्याला. पिल्लाचे वर्णन करायचं आहे आपल्याला. पिल्लाचे वर्णन करणारे आपल्याला शब्द पुस्तकातील शोधून लिहायचे आहेत. पहिला आहे वर्णन करणारा शब्द कापसासारखे अंग. दुसरा शब्द आहे तेजस्वी डोळे. तिसरा मऊ कान. चौथा शब्द आहे लांबट नाक. तुम्ही काय करणार हे यावरती आपलं स्वतःचं मत लिहायचं आहे. प्रश्न पहा, एका कुत्र्याच्या पायाला इजा झाली आहे, अशा प्रसंगी तुम्ही काय करणार? हे आपल्याला इथं उत्तर आपल्या स्वतःच्या भाषेमध्ये आपल्याला लिहायचं आहे. स्वतःचे विचार इथे व्यक्त करायचे आहेत. पाठाला अनुसरून इथं आपण आता उत्तर लिहूयात. मी त्याला उचलून घेईल, रुमालामध्ये गुंडाळून देईन, त्याच्या पाठीवरून हात फिरवीन, त्याला घरी घेऊन जाईन, जखम नीट पाहून त्यावर घरगुती औषधोपचार करीन. दुसरा प्रश्न पाहूयात आपण. तुमच्या घराच्या बाहेरील बाजूस चिमणी घरटे बांधत असल्यास तुम्ही काय कराल? मी चिमणीचे घरटे तिला बांधू देईन. चिमणी घरटे कसे बांधते त्याचे दररोज निरीक्षण करीन. आता आपण लिहिते होऊयात. इथे आता आपण सर्वांनी आपल्या शिक्षकांना आपण जे काही लिहिणार आहोत ते सर्वांना दाखवायचं आहे. पुढील मुद्द्यांच्या आधारे माझा आवडता प्राणी यावर आपल्याला माहिती लिहायची आहे. माझा आवडता प्राणी यासाठी काही मुद्दे आहेत, त्यांना अनुसरून आपण माहिती लिहूयात. पहिला मुद्दा आहे विविध प्राणी व त्यांचे आपल्याला प्रकार लिहायचे. नंतर आपण काय लिहिणार आहोत? माझा आवडता त्यातील प्राणी कोणता? आवडता प्राणी आपल्याला तिथे नमूद करायचा आहे. पुढच्या मुद्द्यामध्ये आपल्याला तो प्राणी का आवडतो आहे या आवडण्याचे कारण नमूद करायचे आहे. त्यापुढे जो आवडणारा प्राणी आहे त्याचे स्वभाव आणि गुणवैशिष्ट्ये आपल्याला नोंदवायचे आहेत. आणि सर्वात शेवटी आपल्याला त्या प्राण्यासोबतचा आपला अविस्मरणीय प्रसंग आपल्याला लिहायचा आहे. आणि हा स्वाध्याय आपण सगळ्यांनी आपल्या शिक्षकांना किंवा मॅडमला दाखवायचा आहे. धन्यवाद.